मैं जी भर देख लूं।
तेरी वीर मैं, वीर मैं क्या आंखें जरा।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ आपण alight motion क्रिएट केलेला व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे खूपच इंस्टाग्रामला ट्रेंडला चालू आहे. तर व्हिडिओ एकदम जबरदस्त झालेला व्हिडिओ प्रत्येकानं लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील बेल आयकॉन लालवरती सेट करून घ्यायचं आहे. तर चला लगेच जरा वेळ घालवत आपण व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो, मी जे आहे ते आपल्या alight motionच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीट मार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली, ह्या दोन्ही प्रिसेट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत alight motionमध्ये. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बीट मार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, बीट मार्क प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. बघू शकता आजचा जो काय व्हिडिओ आहे एकदम सिम्पल आहे आणि एकदम छोटा होऊन जाईल. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि कुठेही स्किप न करता बघायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला यायच्या सुरुवातीला आल्याच्या नंतर इथं प्लसवरती टच करून मीडियामध्ये यायचं आहे. जो कुठलाही तुमचा फोटो आहे तो तुम्हाला एक वेळेस सिलेक्ट करून घ्यायचा आहे. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत वाढवून घ्यायची आहे. वाढवल्याच्या नंतर इथं मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं. इथं आल्याच्या नंतर आपला जो इमेज आहे ह्याला बरोबर असं मधोमध असं बरोबर असं खाली ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे ॲड केल्याच्या नंतर ह्याला लॉंग प्रेस करून ह्याला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, म्हणजे ग्रुपच्या खाली घेऊन यायचे. अशा प्रकारे हा जो इमेज आहे तुम्हाला दिसून येईल. नंतर तुम्हाला इमेजवरती टच करायचं आहे आणि प्रत्येक बीटमध्ये जाऊन, अ, मधल्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचे, म्हणजे आपला जो काही इमेज आहे पूर्ण अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचा आहे चार पार्टमध्ये. आता पूर्णपणे स्प्लिट केल्याच्या नंतर हे तिन्ही पण पार्ट जे आहेत ते तुम्हाला असे बॅकग्राऊंडला घेऊन यायचे. तर बघू शकता अशा प्रकारे हे तुम्हाला इंटरफेस दिसून येणार आहे. नंतर मित्रांनो आपला जो इमेज आहे अशा प्रकारे तुम्हाला सर्व जे काय आहे ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन इफेक्ट दिलेले आहेत. त्यातला जो काय पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन डॉटवरती जाऊन हा जो काय इफेक्ट आहे कॉपी ऑल इफेक्टवरती टच करून घ्यायचे आहे. नंतर बॅक यायचे आणि व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आपला जो काय पहिला इमेज आहे त्या पहिल्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला दिसून येईल. नंतर तुम्हाला इमेजवरती टच करून इफेक्टमध्ये यायचं आहे. आता हा इफेक्ट आपण पेस्ट केलेला आहे. नंतर तुम्हाला ॲड इफेक्टवरती टच करून घ्यायचे. ॲड इफेक्टवरती आल्याच्या नंतर ह्याचं काय कलर अँड लाईटचं ऑप्शन आहे पहिल्या नंबरला, ह्यावरती टच करायचे. कलर अँड लाईटमध्ये आल्याच्या नंतर खाली यायचं आहे आणि हा जो काय इफेक्ट आहे बघू शकता सॅच्युरेशन अँड व्हायब्रन्स, हा हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आणि स्टँडर्ड सेटिंगला टच करायचे आहे. आपला जो इफेक्ट ॲड होऊन जाईल. स्टँड आता जो काय आपण इफेक्ट ॲड केला आहे सॅच्युरेशन त्यावरती टच करायचे आणि जे सॅच्युरेशन आहे हे तुम्हाला मायनस हंड्रेड करून घ्यायचे. तर बघू शकता आपला जो इमेज आहे ब्लॅक अँड व्हाईट झालेला आहे. आता हा, हा जो इफेक्ट आहे समोरचा जो काही इमेज आहे दोन नंबरचा सोडून तीन नंबरच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हा इफेक्ट दिसून जाईल. नंतर तुम्हाला बॅक यायचं आहे. आता बॅक आल्याच्या नंतर जो का आपला शेक इफेक्ट शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे.
शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं, तीन डॉटवरती जाऊन हा इफेक्ट कॉपी ऑल इफेक्ट करून घ्यायचा आहे. डबल बॅक येऊन आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय आपले दोन इमेजेस राहिलेत त्या दोन्ही इमेजला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे पेस्ट करून घ्यायचा आहे. बघा इफेक्ट अशा प्र-, अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर दोन नंबरच्याला आपण पेस्ट केल्यानंतर जो काय चार नंबरचा इमेज आहे त्याला पण इमेजवरती येऊन इफेक्टमध्ये यायचं आहे, तीन डॉटवरती जाऊन इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तर चार इमेजला आपण इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे हे इफेक्ट तुम्हाला दिसून येतील. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ असा रेडी होऊन जाईल. नंतर जी काय मी एक नंबरला लेअर दिलेली आहे अशा प्रकारची ही ही जी लेअर आहे ही तुम्हाला हाईड दिसत असेल, इथं फक्त हा जो काय डोळा आहे त्याला अनहाईड करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे अशा प्रकारे रेडी होऊन जाईल. तुमचा लोगो वगैरे असेल तर तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकताय. तर आपला जो लोगो मी ॲड करणार नाही, आपला जो व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पल ह्याला वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे. Video resolution ten eighty P ठेवायची आहे आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.